राज्यातील अनेक गावांचा कारभार आता तरुणांच्या हाती असल्याचं पाहायला मिळतं. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील नायगावचा कारभारही एका तरुणाच्या हातात देण्यात आलाय आणि गावात अनेक विकास कामांची मालिका सुरू झाली आहे. गावाचा विकास साधण्यासाठी ग्रामस्थांनी गणेश चौधरी यांना सरपंचपदी संधी दिली. गणेश यांनीही ग्रामस्थांच्या विश्वासाला पात्र ठरत भौतिक मूलभूत सोयी सुविधांसह सामाजिक उपक्रमही राबवले. त्यांच्या नेतृत्वात गावाने विकासाची भरारी घेतली. सिद्धार्थनगर येथे समाज मंदिर, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती, मुर्मीकरण, काँक्रिटीकरण, हायमस्ट दिवे बसवणं यांसह अनेक कामे त्यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून मोठा निधी उपलब्ध करून पूर्ण केली. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण अशा एक ना अनेक मूलभूत कामांना प्राधान्य देऊन त्यांनी गावाला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचं कार्य केलंय. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले गणेश चौधरी यांचे कार्य आदर्श असेच आहे. गणेश गुलाब चौधरी, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी गणेश गुलाब चौधरी, माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, नायगाव. दोन हजार एकवीस साली काळभैरवनाथ परिवर्तन ग्रुपच्या माध्यमातून राजेंद्र रतन चौधरी पॅनल प्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला उभं राहिलो. त्यामध्ये अकरापैकी आठ जागा पॅनलच्या आल्या आमच्या, त्यामध्ये त्यामुळे एक हाती सत्ता आली. त्याच्यानंतर नायगावचे आमचे पॅनल प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मला प्रथम दोन एक सव्वीस पाच एकवीस रोजी सरपंचपदी निवड करण्यात आली. माझ्या कालावधीमध्ये सिद्धार्थनगर या ठिकाणी समाज मंदिर स्थापन करण्यात आलं. त्यानंतर अंतर्गत रस्ते करण्यात आले. वितरण नलिका पूर्णपणे वस्तीमध्ये वितरण नलिकेचा खूप मोठा प्रश्न होता, तो सुद्धा पूर्णपणे आत्ता सॉल्व्ह झाला. त्यानंतर मार्गवस्तीमध्ये शा जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी शाळेची दुरुस्ती करण्यात आली. त्यानंतर कटके वस्ती या ठिकाणी मुर्मीकरण करले, रस्त्याचे मुर्मीकरण करण्यात आले आणि वितरण नलिकेचं काम करण्यात आले. त्यानंतर भिल्ल वस्ती खाली खालची माळवाडी या ठिकाणी ड्रेनेज लाईनची कामं आणि अंतर्गत रस्ते कॉन्क्रीटीकरण करण्यात आले. त्यानंतर तीनही वार्डामध्ये एक एक हायमास्ट बसवण्यात आले.
गावामध्ये काही ठिकाणी रस्त्यांची एवढी खराब परिस्थिती होती, लहान मुलं खड्डे म्हणजे त्यांना पावसाळ्यात सुद्धा एवढे त्रास व्हायचा की त्यांना जाता येत नव्हतं, शाळेत वगैरे जायच्या वेळेस त्रास व्हायचा. त्यासाठी त्यानंतर परत वस्तीमध्ये सुद्धा खूप पाणी साचायचं, त्याच्यामुळे मच्छर वगैरे येऊन लोकांना त्रास व्हायचा. त्यासाठी ते वस्ती सिद्धार्थनगर या ठिकाणी आता जर आपण पाहायला गेलो तर तिथे पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, वितरण नलिकेचं पूर्णपणे काम झालेलं आहे, त्यामुळे तिथं सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तसेच गावामध्ये एक भिल्ल वस्ती या ठिकाणी झालेलं आहे, परत नायगावचा चौकामध्ये झालेलं आहे. अशा बऱ्याच ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे सुशोभीकरणाला चांगला वाव मिळाला आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
काही ठिकाणी गटर लाईन नसल्या कारणाने अतिशय दुर्गंधी आणि मच्छरचा प्रसार वाढल्यामुळे लोकांना आजारी पडायचे. त्या ठिकाणी आम्ही ड्रेनेज लाईन केल्यामुळे, अंतर्गत ड्रेनेज लाईन केल्यामुळे बराचसा फायदा झाला लोकांना. सांडपाणी पण एका ड्रेनेज लाईनमधून गेल्यामुळे स्वच्छता राहायला पण मदत झाली. मार्गवस्ती या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असल्या असली होत होती, त्या शाळेमध्ये पावसाळ्यामध्ये पूर्णपणे पत्रा असा गळायचं, म्हणजे पूर्ण पाणी यायचं, लहान मुलांना त्रास व्हायचा बसण्यासाठी. त्यासाठी आम्ही तिथे प्रयत्न करून पूर्ण शाळा दुरुस्ती केली. परत ते त्या ठिकाणी एक कमान कमान टाकण्यात आलं, आतमध्ये शे शेड मारण्यात आलं. त्या ठिकाणी पंधरा ऑगस्टचे कार्यक्रम, सव्वीस जानेवारीचे कार्यक्रम, एक स्टेज तयार करण्यात आलं, त्या पद्धतीचे कामं करण्यात आली. हायमास्ट आपण या ठिकाणी तीन ते चार ठिकाणी हायमास्ट दिवे लावलेले आहेत. त्यानंतर त्याच पद्धतीचे लहान लहान चौकामध्ये चौकामध्ये लहान लहान दिवे तसेच त्या पद्धती हायमास्ट नाही पण हायमास्ट सारखेच उभे केलेले आहेत. त्यासाठी रात्रीचं खूप म्हणजे चोरीचा प्रकार किंवा काय या असे प्रकार घडणार नाहीत याच्यासाठी खूप फायदा होतो त्याचा.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
गावामध्ये जवळजवळ आता आठ ते नऊ महिने झाले, एक वर्ष होत आलं सण. योगा आणि झुंबा याचे म्हणजे ॲक्च्युली माझंच वजन जास्त होतं, त्या पद्धतीने मी स्वतः ते अंमलात आणलं. आणि नंतर आम्ही काय केलं, सुरू केलं, एक मंदिरामध्ये स्क्रीन मोठी बसवण्यात आली. त्यामध्ये सकाळची पहाटे पाच ते सहा महिलांची बॅच करण्यात आली आणि सहा ते सात पुरुषांची बॅच, असे जवळजवळ वीस ते पंचवीस महिला असतात आणि वीस ते पंचवीस पुरुष असतात. या योगामुळे बऱ्याच जणांना एवढा फरक पडला, म्हणजे शरीराची जी हालचाल कमी व्हायची ती हालचाल पूर्ण होऊन फ्रेश माइंड राहायला लागली सगळी लोक, त्याचा भरपूर फायदा झाला. शाळेमध्ये मी दोन वर्गांना मी स्वतः स्व खर्चातून दप्तर वाटप करण्यात आले. तसेच स्क्रीन स्क्रीन योगासाठी स्क्रीनसुद्धा उपलब्ध करून दिली. तसेच एक नायगाव चौकामध्ये I love Naigaon ही एक संकल्पना करून तिथं एक बोर्ड लावण्यात आला. तसेच शाळेकडे येताना एक कमान आहे, गबाजी तात्या चौधरी प्रवेशद्वार अशी एक कमान साकारण्यात आली. तसेच सिद्धार्थनगर या ठिसा यासाठी या ठिकाणी कोळी बांधवांसाठी एक समाज मंदिर उभं करण्यात आलं. त्यामध्ये वाल्मिकी ऋषींची एक मूर्ती स्थापन करण्यात आली, तीसुद्धा स्वखर्चातून करण्यात आली आणि त्या त्याचा एवढा फायदा झाला, वाल्मिकी ऋषींची मूर्ती त्या ठिकाणी स्थापन केल्यामुळे एवढ्या आसपासच्या गावामध्ये मंदिर नव्हतं वाल्मिकी ऋषींचं, तर त्या ठिकाणी एक पालखी, वाल्मिकी ऋषींची पालखी दोन वर्षापासून पायीवारी पंढरीला प्रस्थान या ठिकाणाहून होते, नायगाव या ठिकाणाहून. तसेच नायगाव या ठिकाणी आठवडे बाजार नव्हता, तर इथं नायगावमध्ये लेबर खूप असल्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी बाहेरगाव बाहेरगाव राज्यातील ले कामगार वर्ग इथं आहे, त्यासाठी त्यांना उरळी कांचन थेऊर या ठिकाणी जावं लागत असेल. त्यासाठी एक ग्रामपंचायतच्या माध्यमातून पॅनल प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलं आणि या ठिकाणी बाजार अतिशय आता चांगल्या पद्धतीचा भरतोय. दर रविवारचा बाजार असतो. प्रस्तावित कामे नायगाव चौक ते काळभैरवनाथ मंदिर सुशोभीकरण तो एक प्रश्न होता, जलजीवनचा एक प्रश्न होता, अजून काही रस्ते गटर लाईनची जी कामं पेंडिंग होती ती सुद्धा आता कामं म्हणजे चालू आहेत, आता झालेली आहेत, काही काही अजून व्हायची आहेत. धन्यवाद.